नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nuclear Power Corporation of India Limited अंतर्गत दोन हजार चोवीसच्या नवीन वॅकन्सी आलेल्या आहेत. तर त्या कोणत्या वॅकन्सी असणार आहे, त्यामध्ये कोणकोणत्या पोस्ट असणार आहे, त्यानंतर त्यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, त्यानंतर एज लिमिट किती असणार आहे, कास्टनुसार तुम्हाला एज रिलॅक्झेशन किती मिळणार आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला फी किती लागणार आहे, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, कोणकोणत्या स्टे स्टेजेसमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, Nuclear Power Cor Corporation of India Limited अंतर्गत बघा इम्पॉर्टंट सुरुवातीला डेट्स त्यांनी दिलेल्या आहेत. बघा पाच सहा दोन हजार चोवीसला ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट जी आहे तर पंचवीस सहा दोन हजार चोवीस म्हणजे पंचवीस जून दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे. बघा इम्पॉर्टंट डेट्स बघितलेल्या आहे. आता पुढील बघणार आहोत व्हॅकन्सी किती असणार आहे. बघा हे जे पोस्ट आहे बघा सहाय्यक ग्रेड वन, त्यानंतर सहाय्यक ग्रेड वन च्या ह्या तिन्ही पोस्ट आहे. त्यामध्ये बघा हे खाली त्यांनी तीन पोस्ट दिलेल्या आहे. सहाय्यक ग्रेडमधील ह्या तिन्ही पोस्ट असणार आहे. त्यामध्ये बघा अनारक्षित म्हणजे यू आर कॅटेगरीसाठी तेरा जागा असणार आहे. पहिली जी पोस्ट आहे त्यासाठी ई डब्ल्यूसाठी दोन जागा, एस सीसाठी दोन, एस टीसाठी तीन, त्यानंतर ओ बी सीसाठी नऊ जागा आहे. अशा टोटल एकोणतीस जागा ह्या सहाय्यक ग्रेड फर्स्ट मा डॉट स ही जी पोस्ट आहे तर यासाठी एकोणतीस जागा असणार आहे. त्यानंतर पुढील जी पोस्ट आहे त्यासाठी यू आर कॅटेगरीसाठी आठ जागा, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, त्यानंतर एस सीसाठी दोन जागा आहे, एस टीसाठी एक जागा आहे, ओ बी सीसाठी पाच जागा आहेत. अशा टोटल तुमच्या सतरा जागा या सहाय्यक ग्रेड वित्त एवं लेखा या पोस्टसाठी असणार आहे. त्यानंतर पुढील जी पोस्ट आहे सहाय्यक ग्रेड फर्स्ट स एवं सा प्र ही जी पोस्ट आहे यासाठी बघा पाच जागा यू आर कॅटेगरीसाठी, ई डब्ल्यूसाठी एक जागा, त्यानंतर एस सीसाठी एक जागा आहे, एस टीसाठी एक जागा, ओ बी सीसाठी ओ बी सीसाठी चार जागा असणार आहे. पण जे ओ बी सी कॅटेगरीतील स्टुडंट आहे त्यांच्या त्यांना N C N C L हे सर्टिफिकेट लागणार आहे. अशा टोटल बारा जागा ह्या सहाय्यक ग्रेड फर्स्ट स एवं सा प्र ही जी पोस्ट आहे तर यासाठी लागणार आहे. त्यानंतर बघा पुढील त्यांनी दिलेलं आहे, बघा इम्पॉर्टंट दिलेलं आहे त्यांनी इम्पॉर्टंट डेट्स दिलेले आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनला आपण सुरुवातीलाच बघितलेलं आहे, पाच सहाला सुरुवात झालेली आहे, पंचवीस सहा दोन हजार चोवीसला लास्ट डेट असणार आहे आणि परीक्षा शुल शुल्क भरण्यासाठी सेम डेट असणार आहे. जी लास्ट डेट ॲप्लिकेशनसाठी आहे तीच ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्यासाठी लास्ट डेट तीच असणार आहे. त्यानंतर आवेदन शुल्क जे आहे तर ते फक्त शंभर रुपये तुम्हाला फी लागणार आहे. आणि जे विद्यार्थी महिला आहेत, त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यानंतर शारीरिक निशक्तवाले अभिर अभ्यर्थी म्हणजेच पी डब्ल्यू बी डीचे स्टुडंट आहेत, म्हणजे हँडिकॅप स्टुडंट आहेत, त्यानंतर पूर्व सैनिक युद्ध कारवाई में हत रक्षा कर्मियों के असं म्हणजे जे विद्यार्थी माजी सैनिक आहेत त्यांना फी भरावी लागणार आहे, त्यांच्यासाठी फ्रीमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक योग्यता त्यांनी दिलेली आहे. तिन्ही पोस्टसाठी फक्त तुम्हाला ग्रॅज्युएशनची डिग्री लागणार आहे, त्यामध्ये मिनिमम पन्नास टक्के मार्क्स असले पाहिजे. त्यानंतर बघा, वेतन त्यांनी दिलेलं आहे लेवल चारनुसार तिन्ही पोस्टला सेम असणार आहे. लेवल चारनुसार वेतन मॅट्रिक्स में जे वेतन आहे बेसिक तर ते पंचवीस असणार आहे. त्यानंतर महागाई भत्ते बारा हजार सातशे पन्नास असं टोटल तुम्हाला जे पेमेंट मिळणार आहे अडतीस हजार दोनशे पन्नास रुपये हे फी सॉरी तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर बघा, पुढील महत्त्वाचं जे आहे तर एज लिमिट जे आहे तिन्ही पोस्टला एकवीस मिनिमम अठ्ठावीस मॅक्सिमम एज असणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं एज यापेक्षा जास्त आहे त्यांना एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. आता कोणाला कोणाला मिळणार आहे? जे विद्यार्थी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या कास्टमधील असतील म्हणजे एस सी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरी, तर यांना पाच वर्षाचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. त्यानंतर ओ अन्य पिछडा वर्ग म्हणजे ओबीसी कॅटेगरीतील जे स्टुडंट आहेत, क्रिमी क्रिमिलेअर गैर क्रिमिलेअर जे सर्टिफिकेट असतात त्या विद्यार्थ्यांसाठी तीन वर्षाचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. त्यानंतर निर्धारित निशक्ततायुक्त व्यक्ती म्हणजे पी डब्ल्यू डी अनारक्षित, बघा यू आर कॅटेगरीतील जर तुम्ही हँडिकॅप स्टुडंट असाल तर तुम्हाला दहा वर्षाचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही पी डब्ल्यू डी स्टुडंट असाल आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील असाल तर तरी तुम्हाला दहा वर्षाचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. आणि त्यानंतर बघा, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील जर तुम्ही पी डब्ल्यू डी स्टुडंट असाल तर तुम्हाला पंधरा इयरचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही अन्य पिछडा वर्ग म्हणजे ओबीसी कॅटेगरीचे स्टुडंट असाल आणि पी डब्ल्यू डी स्टुडंट असाल तर त्यांना तेरा इयरचं एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. असं टोटल तुम्हाला इथे एज रिलॅक्झेशनची माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यानंतर पुढील माहिती जी आहे तर ती बघा, चयन प्रक्रिया म्हणजे तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे. सर्वात महत्त्वाचं हे आहे, तुम्ही फॉर्म भरतात पण तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे. आता जे चरण फर्स्ट आहे म्हणजे प पहिली जी स्टेज आहे तर त्यामध्ये बघा तुमची जी पेपर होणार आहे तर तो किती मार्क्सचा आहे तर पन्नास क्वेश्चन असणार आहे दीडशे मार्क्सला. तर बघा यामध्ये सामान्य ज्ञान व ताजा जानकारी म्हणजेच करंट अफेअर आणि जी एस ह्या या सब्जेक्टसाठी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन असणार आहे. त्यानंतर कम्प्युटर ज्ञान म्हणजे कम्प्युटर रिलेटेड जे क्वेश्चन येणार आहे पंधरा क्वेश्चन येणार आहे आणि इंग्रजी यासाठी दहा क्वेश्चन येणार आहे. असे टोटल तुमचे पंधरा सॉरी पन्नास क्वेश्चन असणार आहे दीडशे मार्क्सला, म्हणजे एक क्वेश्चन तीन मार्क्सला असणार आहे. आणि जर तुमचं जर एखादा प्रश्न चुकला तर त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे वन थर्ड, म्हणजेच जर चुकला तर एक मार्क मायनस, दीडशेमधून एक मार्क मायनस होणार आणि बरोबर आलं तर तीन मार्क्स मिळणार. त्यानंतर आता बघा स्टेज फर्स्ट बघितलेले आहे. मिनिमम तुम्हाला जर तुम्ही तुम्हाला पास व्हायचं आहे स्टेज फर्स्टमध्ये मिनिमम तुम्हाला सामान्य वर्ग म्हणजे you R category किंवा ओपन कॅटेगरी यासाठी तुम्हाला चाळीस पर्सेंटेज मार्क्स असलेच पाहिजे. त्यानंतर S C S T O B C N C L, त्यानंतर ई डब्ल्यू एस तसेच पी डब्ल्यू डी जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी थर्टी पर्सेंट पासिंग मार्क ठेवलेले आहेत त्यांनी. मिनिमम तुम्हाला तीस टक्के तरी मार्क पडले पाहिजे तर तुम्ही चरण म्हणजे स्टेज सेकंडला तुम्हाला ॲप जे तुम्ही स्टेज सेकंड जे आहे तर ती देऊ शकणार आहे. त्यानंतर पुढील जे स्टेज सेकंड जे आहे तर त्यामध्ये बघा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला पंचवीस क्वेश्चन असणार आहे आणि क्रिटिकल रिझनिंगसाठी पंचवीस क्वेश्चन असणार आहे आणि सेम आहे व वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग. आणि जर एखादा क्वेश्चन बरोबर आला, एक क्वेश्चन बरोबर आला तर तीन मार्क्स भेटणार आहे आणि जर चुकला तर एक मार्क एक मार्क निगेटिव्ह जाणार आहे. आणि यामध्ये पासिंग क्रायटेरिया दिलेला आहे, मिनिमम तुम्हाला तीस पर्सेंटेज मार्क्स भेटायला पाहिजे यू आर अना अनारक्षित कॅटेगरीसाठी. आणि जर तुम्ही S C S T O B C तसे E W S P W B D जे स्टुडंट आहेत तर त्यांना वीस टक्के मार्क्स पडले पाहिजे मिनिमम, तर ते विद्यार्थी पुढील स्टेजसाठी इलिजिबल असणार आहे. त्यानंतर बघा पुढील जी माहिती दिलेली आहे चरण थर्ड म्हणजे स्टेज थर्ड असणार आहे ही शेवटची. तर नीचे दिए गए प्रक्रिया में अनुसार personal computer typing typing test असणार आहे यामध्ये तुमची. त्यानंतर अनुसार पर्सनल कम्प्युटर प्रणीता परीक्षा म्हणजे बघा टायपिंग टेस्ट असणार आहे. त्यामध्ये खाली त्यांनी दिलेलं आहे तीस शब्दयुक्त छपा हुआ म्हणजे तुम्हाला एक पॅसेज दिला जाणार आहे आणि तुम्हाला जे स्पीड असणार आहे तीस शब्द प्रति मिनिट इंग्रजीसाठी आहे आणि हिंदीमध्ये जर असेल तर तुम्हाला सेम दिलेला आहे तीस शब्द प्रति मिनिट तुमचा स्पीड असला पाहिजे. त्यामध्ये खालील बघा हे पॉईंट्स तुम्हाला आले आले पाहिजे. Paragraph editing, सिल सिलेक्टेड टेक्स्ट बोल्ड करायची, अंडरलाईन, इटॅलिक्स, अलग फॉन्ट साईज म्हणजे तुम्हाला फॉन्टचं साईज बदलायचे आहे, अलग फॉन्ट साईज का प्रयोग करायचा आहे, पॅ पॅराग्राफ की संख्या इन्सर्ट कर करायची आहे म्हणजे पॅराग्राफ किती करायचे आहे ते तुम्हाला एडिटिंग आलं पाहिजे. त्यानंतर सेंटर, लेफ्ट, राईट, जस्टिफिकेशन हे तुम्हाला वर्डमध्ये तुम्हाला भेटून जाईल, ते कसे पद्धतीने यूज करायचे याचे व्हिडिओ पण तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर लेफ्ट राईट मार्जिन, पॅसेज की लाईन स्पेसिंग जैसे सिंगल डबल, हे तुम्हाला सर्व तुम्हाला मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये तुम्हाला सर्व हे ॲप ॲप यूज करता येणार आहे तुम्हाला.
तर हे स्टेज थर्डसाठी असणार आहे. म्हणजे तुम्हाला तीन स्टेजमध्ये तुम्हाला द्यायचे आहे. म्हणजे पहिली स्टेज जी आहे तर ती चरण फर्स्ट इथे दिलेला आहे. त्यानंतर पी सी पर टायपिंग परीक्षा, कम्प्युटर प्रावीण्यता परीक्षा, म्हणजे तीन स्टेजमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण जे न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडमार्फत जी नवीन वॅकन्सी आलेल्या होत्या तर त्याविषयी माहिती आपण बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.